ते काय करायचे की ते सगळे पॉईंट्स घेऊन आपल्याला ऑटो कॅडमध्ये
सर, ते काही सर्व छोटे छोटे ॲक्विजिशन्स आहेत असतील.
त्याच्यावर टेक्निकल सोल्युशन
वापरणार आहे. त्याच्यामध्ये फोर प्लस टूचं कॉम्बिनेशन आहे. मग एकत्र चालल्यानंतर एक कोटी ऐंशी लाख तासाला.
हा हा दोन फूट आहे सर, पाचशे मीटर होती सर. तर त्यासाठी आपल्याला ट्रॅफिक डायव्हर्जन करावं लागेल.
या बाजूला राहिले, गाव मेन गावातलं झालं तिकडचं.
सेवन ट्वेंटी मीटर्सचं लेईंग पूर्ण झालं आहे. त्याला आता पॅक वेल्ड
महत्वाच्या शहरातून जात एक बेडकिंड आणि एक चितेगाव. बेडकिंडचं काम पूर्ण केलं.
ही लाईन दिसते सर, पंचवीसशे, बाराशे, नऊशे आणि सातशे असे.
सहाशे फुट
जे एरेशन फाउंटन ग्राउट दाखवा ना प्लीज. ट्रॅश मिक्सरचं पूर्ण झालेलं आहे आणि ह्यातले जे तीन आता आम्ही चारशे चोपन्न पॉईंट तीन चार लेवलला आहोत. पीची टीम, नंतर दोन्ही कन्सल्टंट्स गॅप पण राहिले होते, असे सदतीस गॅप आहेत.
भरून दिली. आता काही ठिकाणी आम्हाला ते तोडावं लागणार आहे.
ती आजची बैठक म्हणजे तर पैठण संभाजीनगर रस्ता आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या पाणी पुरवठा, तर ही बैठक आज बोलवली होती. लवकरात लवकर शहराला पाणी कसं मिळेल, काम कसं पूर्ण होईल याच्यासाठी बैठक बोलवली होती.
आणि त्या बैठकीमध्ये ओव्हरऑल आज एन एच आयचे अधिकारी, एम जे पीचे अधिकारी, महापालिकेचे अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर या सगळ्यांना आज या बैठकीत बोलवलं होतं. या बैठकीच्या माध्यमातून आज टोटल अहवाल आम्ही त्यांच्याकडून घेतला की काय स्टेटस आहे, येणाऱ्या काळामध्ये किती दिवसात ही योजना पुढे चालेल आणि कसं कंप्लीट होईल, त्या पद्धतीने आज त्या या बैठकीमध्ये पुन्हा अहवाल घेतला. पुढच्या चार दिवसात त्याचा अहवाल येईल आणि त्याच्यामध्ये जे काही सोल्युशन्स काढायचे आहेत ते काढण्याकरता आणि माननीय मनपा आयुक्त जी श्रीकांतजी त्याला लीड करतायत, ते त्याच्यामध्ये लवकरच सोल्युशन काढतील. आमचा प्रयत्न हा राहणार आहे की ॲटलिस्ट पहिला टप्पा जो जॅकवेलचा आहे तो मार्चपर्यंत सुरू व्हावा, ज्या ज्या माध्यमातून मार्च एप्रिलमध्ये आपल्या शहराला पाणी मिळायला सुरुवात होईल. आज जवळजवळ ऐंशी टक्के काय अठ्ठ्याऐंशी टक्के पाईपलाईनचं काम कंप्लीट झालेलं आहे. उरलेलं काम जे आहे ते पुढच्या तीन महिन्यात पूर्ण होईल आणि त्या माध्यमातून टँक ज्या टँक्स आहेत त्याच्यातल्या पण सात टँक ऑलरेडी कमिशन झालेले आहेत. बावीस टँक्सचं मार्चपर्यंत कंप्लीट होतील अशी परिस्थिती आहे आणि त्या पद्धतीने मार्चपर्यंत आमचा प्रयत्न हा राहणार आहे की एक टप्पा आपला पाण्याचा कमी करून शहराला पाणी मिळायला सुरुवात होईल आणि जूनपर्यंत संपूर्ण काम कंप्लीट करून त्यामध्ये त्याच्यामुळे काही ठिकाणी काही गावांमध्ये रस्त्याचे इश्यू होते, ते पण आजच्या मीटिंगमध्ये आम्ही त्याच्यावर चर्चा करून सॉर्ट आउट केलेले.